बघा, दोन समान लांबीच्या रेल्वे परस्परांच्या दिशेने प्रवास करत आहेत. त्या एकमेकींना चोपन्न सेकंदात ओलांडतात. जर त्यांचा वेग बहात्तर आणि अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति तास अनुक्रमे असेल तर त्या रेल्वेची प्रत्येकी लांबी किती? असे बरेच प्रश्न यापूर्वी झाले. लेकरांनो, प्रश्नाला सोडवण्यासाठीचं सूत्र अंतर बराबर वेळ गुणिला वेग. त्या रेल्वेची प्रत्येकी लांबी किती? त्यांची लांबी समान आहे. मग ही लांबी अंतर ह्या भागामध्ये समाविष्ट करा. एका रेल्वेची लांबी जर एक्स असेल तर दुसऱ्याही रेल्वेची लांबी एक्सच मांडावी का लागते? तर दोन्ही रेल्वेची लांबी समान आहे, म्हणून सारखं असलेलं चलपद एक्स दोन्ही रेल्वे एकमेकींना चोपन्न सेकंदात ओलांडतात हा वेळ आणि तो त्यांचा जो वेग आहे तो वेग इथं वजा स्वरूपात बहात्तर वजा अठ्ठेचाळीस आणि याला पाच छेद अठरा न गुणायचं का? या संबंधीचं निरूपण तुम्हाला हवं असेल तर रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. लेकरांनो, इथं यक्स आणि यक्स दोन यक्स बराबर चोपन्न गुणिला ही वजाबाकी दोन पन्नास बावीस आणि दोन चोवीस गुणिला पाच छेद अठरा. आता इथं अठरा त्रि चोपन्न सर म्हणजे दोन यक्स बराबर तीन गुणिला चोवीस गुणिला पाच. ओके, आता गणिताला इकडं वळतं करा. दोन यक्स बराबर तीन गुणिला चोवीस गुणिला पाच, दोन यक्स बराबर तीन गुणिला पाच हा गुणाकार पंधरा गुणिला चोवीस, दोन यक्स बराबर पंधरा चौक साठ सहा, पंधरा दोन्ही तीस आणि सहा छत्तीस. यक्सला एकटं करा, तीनशे साठ कडे जाताना दोन भागीला यक्स बराबर काय तर हा अठरा दोन्ही छत्तीस, एकशे ऐंशी न गेलेला भाग एकशे ऐंशी मीटर ही आली यक्सची किंमत. अर्थात त्या दोन रेल्वेची समान असलेली लांबी. लक्ष द्या, त्या रेल्वेची प्रत्येकी प्रत्येकी लांबी किती असेल तर एकशे ऐंशी मीटर असेल. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाहीच सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.